बोलायला पाहिजे होतं ना.
नाही म्हणत चालेल ना, थोडंफार दखून जाईल.
अरे लाडक्या, गोकुळीतला माल मत
हा ए! लाडका नको म्हणा जाऊ, लाडका म्हणजे ना मारू हा?
मग हा मारू.
गणमशीन घरी ठेवून येणार
अरे गोकुळीतला माल मथुरेत जात असतो आणि मथुरेतला माल गोकुळीत येत असतो.
जात असतो, बरोबर.
जा आणि गवळणींचा रस्ता प्रतिबंध करून टाक.
प्रतिबंध करायचं, परंतु महाराज मी एकटा जाणार नाही.
ओ तू एकटा जाणार नाही
नाही, तुम्हाला सुद्धा संगती यावा लागेल,
म्हणजे मलाही तुझ्या सोबत यावं लागल.
बरोबर आहे. कारण मी एकटा जर गेलो, गवळणी दहा पंधरा असतील, एखादी गवळण दांडगी असती, एखादी बारीक असती, तर का त्या दोघी तिघी गवळणीने विचार केला नाऱ्याचा नारायणच करून टाकतील.
हो बरोबर. हो हा. अरे लाडक्या, आपण दोघांच्या दोघ जण जाणार, एका कळंबाच्या झाडावर तू चढणार.
हा जाणार म्हणजे इकडच्या कळ इकडून एक कळंबाचं झाड, इकडून एक कळंबाचं झाड, एका झाडावरती मी चढणार, एका झाडावरती तुम्ही चढणार, परंतु तुम्हाला चढता येत नाही भो.
हो अरे लाडक्या, तुला चढता येत नाही, मला चढता येत.
नाही ना, तुले चढता येत अशी भो, मला चढता येत नाही.
तुला का चढता येत नाही?
तुम्हाला चढता येत का?
हो
मला माहिती होत तुझी आई आहे ना मेहुणबाराच्या पुलाच्या खालती बकऱ्या चारत होती,
आई बकड्या चारायची, तुझा बाप काय बोकड्या चारायचा का? का रे? अरे बोलतो का सेंगा सोलतो.
बरोबर आहे ना भो?
जा आणि गवळणींचा रस्ता प्रतिबंध करून ये.
तर मेहुणबाराच्या पुलावर कोण चारत होती ते बकऱ्या?
जा. गेला का?
काय झालं?
अरे गेला का म्हणतो?
गेला का आला का? तुझ्या घरल्या गोदड्या सांगी राहिलो,
माझ्या घरच्या गोधड्या का रे?
तुम्ही अजून गेलो नाही आलो नाही, गेला का आला का सांगितलं का? अरे अजून जागा सुद्धा पाय सुद्धा उचलला नाही, तेवढ्यात म्हणतो गेला का आणि आला का? तू तिकडं उभा मी इकडं उभा, का नको?
हो बरोबर.
असं थोडं जरा हल्लं ना तेव्हा वाटतं माणसाला का गेलो बा आपण.
अरे मग जा ना मग.
जातो ना रे.
अरे
वारे वा. नेहमीप्रमाणे कुंजवनामधून गवळणी जात असताना परंतु देवाने सांगितलंय का गवळणी जरी आल्या प्रतिबंध करायला पाहिजे, जात असतो आणि गवळणीला अडवत असतो. चला
हॅलो, चला गा, चला चला गा. का गे? अगं पण कुठं चला? तुला माहिती का आज वार ग, अव रविवार बघ, वार जत्रा खंडेरायाच्या.
काय ग? गुरुवार. हा,
नेहमीप्रमाणे आपण देवाच्या बेलभंडाराच्या राशी जात असतो.
आई दे कुंकू घेऊन जातो देवाच्या भक्ती
हळदी कुंकू कोणी नारळ लिंबाचा ताट घेऊन जात असतं, कोणी भंडाराचा ताट घेऊन जात असतं, आहे का नको?
घेऊन जात असतो. हा,
म्हणून आपण सुद्धा नेहमीप्रमाणे गेले पाहिजे का ग? पण आपण पाहिल्या साऱ्या तरुण मुली आहेत, आपल्यामध्ये म्हातारी बाई कोणीतरी पाहिजे.
का नाही पाहिजे.
जुन्या लोकांनी म्हण केली आहे, आहे का नको? मुलांमध्ये पाहिजे आणि मुलींमध्ये पाहिजे.
माता माता तंटा भानगड होत नाही, अजिबात नाही.
ह्याच्याने काय होतं? झगडा तंटा होणार नाही. हा ना आलं पाहिजे का ग? पण मावशीबाईचं घर कुणाला माहिती?
तिला माहिती असेल.
काय ग बाई?
तुला मावशीबाईचं घर माहिती आहे?
नाही ग बाई.
तुला माहिती नाही?
नाही.
अजिबात माहिती नाही.
नाही ग बाई.
एवढी आंबाडी चपाडी कस काय वाहिनी वा? वा, चांगलं सांगा.
समय रे तुला गिरणामा वावाडी ती चांगली नाही बरं. तिला तब्येतवर जाऊ नको, तुला सारखा असा कितला मोडी टाकस ती.
मला जावा. म्हणजे मावशीबाईचा वाडा माहिती नाही.
तब्येत तिला माहिती नाही, लहान आहे, तिला अजून काही समजत नाही, लहान आहे, एकदम लहान आहे.
लहान आहे म्हणजे ही लहान आहे. पाणीला काय म्हणते?
काय म्हणते?
हा
पाणी.
पाणी म्हणते का ग? ए मावशीचं घर तुला माहिती नाही का ग?
नाही.
तुला मावशीचं घर माहिती नाही, पण मावशीचं घर मला माहिती आहे.
का ग बाई, नक्की माहिती आहे ना?
आ मग अगं नेहमीप्रमाणे येत असते मी इथं, मला मावशीचा वाडा बरोबर माहिती आहे.
जाते का भाऊ तू? नक्की तू काय मिळते इथं?
हा मग नेहमी येते, हप्त्यातून तीन वेळा.
नेहमी येते ना हप्त्यातून?
मावशी कुठं राहते माहिती का तुला?
नाही नाही.
सावळ्या गलीला, सावळ्या गलीला, खोली नंबर झिरो झिरो चारशे वीस.
हा, खोली नंबर निशाणी ग
निशाणी अंगणासमोर पिंपळाचं झाड, वट्ट्यावरती तुळशी वृंदावन आणि भिंतीवरती राम लक्ष्मणाचा फोटो. राम लक्ष्मणाचा फोटो दिसला की म्हणायचा आहे ना.
मावशी ते वाडा.
चालायचं का मग? ढळायचं? आज इथून गच्ची लांब आहे बरं, गच्ची लांब आहे म्हणतो मावशीचा वाडा.
आपण जाऊ.
असं ना, चला मग मास्तर. हॅलो, हा चला चला
हॅलो.
हॅलो. म्हणून मावशीच्या वाड्यावरती कसं जायचं? ठामकत टुमकत गेलं पाहिजे, हाय का नको? हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला वेसीच्या जवळी. हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला वेसीच्या जवळी.
हरीच्या साऱ्या गोकुळी जाऊनी चला येतीच्या जवळी. हरीच्या साऱ्या गोकुळी जाऊनी चला येतीच्या जवळी.
हरीच्या साऱ्या गोकुळी जमून चला.